हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, तर टी ई टीचा आन्सर की आलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनची अंतरिम ही तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक एक व पेपर दोनबाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ते परिषदेकडे सोळा बारा दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठवता येतील. तर बघा, तुमचे काही आक्षेप असतील, एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला वाटत असेल की हा हे बरोबर आहे परंतु चुकीने दुसरं देण्यात आलेलं आहे, तर तुम्ही त्याबाबत सोळा तारखेपर्यंत दाद मागू शकता. सदर आक्षेप किंवा त्रुटीबाबतचे निवेदन महाटेट डॉट इन या संकेतस्थळावर परीक्षा परीक्षार्थ्याच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे प्र परिषदेकडे पाठवता येतील. आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष टपालाने ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. विविध मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपांचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतरिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आता ही आन्सर की आहे ती डाउनलोड कशी करायची तर ते पाहूया. तर बघा, महाटेटची वेबसाईट ओपन केल्यानंतरला इथे महाटेट अंतरिम सूची बघण्यासाठी इथे क्लिक करा. ते इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेपर एक ए पहिली ते पाचवी, पेपर दोन सहावी ते आठवी आणि पेपर दोन सहावी ते आठवी, सामाजिक शास्त्र आणि हे विज्ञान. तर इथे माध्यम दिलेलं आहे मराठी माध्यम, इथे मराठी माध्यम, मराठी माध्यम, इकडे इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यम, हिंदी माध्यम, बंगाली माध्यम, कन्नड माध्यम, तेलुगू माध्यम आणि गुजराती माध्यम. तर अशा प्रकारचे हे आन्सर की आहे. तर तुम्ही ज्या मीडियममधून असाल तर तुम्ही तिथे क्लिक करून येते. आता बघा, पहिला पेपर आहे मराठी, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे फाईल आहे ती बघा डाउनलोड होणार आहे. तर अशा प्रकारे ही आन्सर की आहे, तर इथे तुम्ही ते चेक करू शकता, तर डाउनलोड करून घ्या. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच.